चक्रव्यूह. जीवनाची अर्धी वाटणी नांगरताना एक फाळ मोडला आहे. मशागती समयी दुःखाने गळा दाटला आहे. अश्रूंची बीजं तिपणीचा नाळा मातीत पुंजवीत आहे. गैवाराचं पीक उद्या तरारून येणार आहे. काट्याकुट्याच्या वावरात वावरताना अनवाणी जीवन रक्तबंबाळ होत आहे. पडकातील जखमांची खोडं खोदताना आली, ते पेटवताना आगही क्षणभर विझली आहे. मुंग्याच्या वारुळात स्थिरावलेलं बळीचं प्रेत पडकातील श्रमाचे हुंदके ऐकत आहे. जू अडकलेली बैलाची मान एक दिवस कत्तलखान्यावर छाटली जाणार आहे. सातबाराच्या तारणखान्यातील आयुष्य व्याजाच्या चक्रव्यूहात रस्ता चुकले आहे. पोट खराब रानातील पानडोहावर हताश होऊन तहान भागवत आहे, हताश होऊन तहान भागवत आहे. जय हिंद.